हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, स्टे ट्यून, त्यामुळे शेवटपर्यंत बघत राहा. आई आमची सारण करत आहे बघा. अन्वीसाठी तांदळाचे मोदक करायचे आहेत, त्यासाठी सारण करत आहे. ओलं खोबरं भाजलेलं आहे, त्यात गूळ घातलेला आहे, तीळ घातलेले आहे, खस घातलेली आहे, बघू शकताय. याचं सारण करते आई आता आणि एकसारखं परतून घ्यायचं आहे मस्तपैकी. आमच्या अन्वीला तांदळाच्या पिठाचे मोदक पाहिजे होते, त्यासाठी तांदळाची उकड काढून ठेवलेली आहे, बघू शकता. इथं खाली कुंड्यात दोन गोळे करून ठेवलेले आहेत तांदळाचे उकडीचे उकडीचे मा मोदक पाहिजेत म्हणून अन्वीसाठी. आणि आता सारण करत आहे, साठी आई सारण करत आहे, बघू शकताय. व्यवस्थित सारण करून घ्यायचं आहे इथं. आणि आमची अन्वी बघा विक्सची गोळी खात आहे इथं. आणि आमची उकडीची मोदक करते बघा. असे हातात घेतले पीठ, त्यात सारण भरले आणि असं ठेवले. आता गोळा करून घेते पहिल्यांदा एक. तेल लावते हाताला, गोल गोल गोळा करते. आमच्याही उकडीचे मोदक प्रथमच करत आहेत. सारण जरा कमी भर, कमी भर सारण, बघू शकताय. खास अन्वीच्या डिमांडवरनं करत आहे ती उकडीचे मोदक. आमच्या अन्वीला दड्डीकर मॅडमनी दिलेले होते उकडीचे मोदक, तिला ते आवडले, त्यामुळं आन आई करत आहे. पहिल्यांदाच आई करत आहे, तिला काही येत नाही उकडीचे मोदक करायला. आमच्या तळणीचे मोदक असतात, ती खास अन्वीसाठी आई प्र करत आहे उकडीचे मोदक, बघू शकताय. एवढं सारण आहे. कढईत थोडं पाणी ठेवलेलं आहे, गॅस लावलेलं आहे खाली. कढईत पाणी ठेवलेलं आहे, त्यात स्टँड ठेवलेलं आहे आणि त्यावर मोदक ठेवलेले आहे, चाळणीत घातलेले. आता त्यावर एक झाकण घालू आणि मोदक चांगले उकडून घ्यायचे आहेत.
बघू शकता इथं मोदक ठेवलेले आहेत, चांगले उकडून घ्यायचे आहेत मोदक. गॅस मध्यम ठेवलेला आहे. अशा प्रकारे मोदक उकडून झाल्यावर दाखवते तुम्हाला. दहा ते पंधरा मिनटं कमीत कमी मोदक उकडून घ्यायचे आहेत चांगले. मिनटं झालेली आहेत बघू शकता इथं. बघूया आता मोदक झालेले आहेत का चांगले.
का
वाफ चांगली आलेली आहे, चांगली आलेली दिसते. अजून एवढे उकडलेले दिसत नाहीत बाई, अजून उकडलेले नाहीत. बघू शकता इथं थोडा मोठा गॅस ठेवूया. बघू शकता असे झालेले आहेत. अजून जरा पाच मिनटं उकडून घेऊ गॅस करून. आता उघडून बघते झाले काय. वाफ तर चांगली आलेली आहे. बघू शकताय छान सुगंध सुटलेला, मस्त उकडीचे मोदक तयार झालेले आहे. गॅस बारीक केलेला आहे, इथं पाणी घातलेलं आहे थोडं कढईत.
मी घालू.
आता इथं दुसरे बॅचचे मोदक ठेवते असे. आणि आता याच्यावर झाकण घालून ठेवू आणि गॅस जरा मोठा करू म्हणजे मोदक लवकर होतील.
आय खा.
नैवेद्य दाखवते मग खा. देवाला नैवेद्य दाखवते सर्वप्रथम. बघू शकता गरम गरम उकडीचे मोदक तयार आहेत इथं. सरळ घेऊन जरा घेऊ जरा उकडीचे मोदक. बघू शकता असे झालेले आहेत उकडीचे मोदक आपले, जरा फुटलेले आहेत बघू शकता. आता ने देवाला नैवेद्य दाखवून अन्वीला खायला देते. उकडीच्या मोदकाचा नैवेद्य दाखवलेला आहे बघू शकताय. असे झालेले आहेत उकडीचे मोदक. आता अन्वीकडून रिव्ह्यू घेऊ. एक खायला देऊ तिला मोदक. कसं झालेलं आहे मोदक अन्वीकडून रिव्ह्यू घेऊ. मोदक दिलेले आहेत खायला. आता अन्वी आमचा मोदक घेऊन रिव्ह्यू खाऊन रिव्ह्यू सांगते.
गरम आहे.
हे गार आहे बघ, हं, गार आहे,
हे गाले काय? अगं हे बी थोडंसं गरम आहे.
गार आहे खा. कसा झालाय
जरा उकललेलं नाहीये, उकललं नाहीये.
खा चारण. कसा झालाय मोदक?
हम्म. छान झालं खरं. हे त्याला थोडं उकललं नाही हे.
बर बर
काकूट सारखं पाहिजे मला हे मोदक.
बर बर. दुसरी दुसरं हे चाळण काढलेली आहे बघा कढईतून. आता हे बघू मोदक कसे झालेले आहेत. एक मोदक घेऊन बघते यातला. अन्वी आमची रिव्ह्यू देऊन सांगेल कसा झालेला आहे मोदक. अन्वी ये बाळ, सांगते अन्वी आमची मोदक कसा झालेला आहे तो. हे का
पाणी नव्हतं त्यात, आटलं तर सगळं.
ना हा चांगला शिजला
हां मोदक कसा झालाय बाळ? कसा झालाय मोदक?
ना.
छान झालाय?
नाही, अजून त्याला शेत झालं पाहिजे.
बरं बरं, छान झालं. मेथीची भाजी भाजी शेपूची भाजी, वांगी, चवळीच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा आणि फुलं देवाला, लिंबू, सगळं साहित्य आणलेलं आहे गौरीसाठी मिक्स भाजी करायला. गौरीला मिक्स भाजी लागते म्हणून. आमच्यात काय गौरी गणपती नसतं, तरी पण जे करायला लागतं ते करतो आम्ही. भाजी भाकरी आणि मिक्स भाजी करायची असती गौरीला. हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे दुसरा दिवस, एकूण दोन तीन दिवसाचा ब्लॉग येत आहे तुमच्यासमोर. तर समजून घ्या, माझी तब्येत जरा ठीक नसल्यामुळे तीन दिवसाचा ब्लॉग पाठवत आहे मी. तर आज आहे गौरी आणायचा दिवस, त्यानिमित्तानं आई पाटवड्या करते, भाजी कर भाजी भाकरीचा नैवेद्य करते. तसं तर आमच्यात गौरी नसतातच, पण रीतीप्रथेप्रमाणे नैवेद्य तेवढा आम्ही करतो. आजचा ब्लॉग कसा वाटतो ते सांगा मला कमेंट करून नक्कीच, आणि आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गौरी देवीला नैवेद्य दाखवलेलं बघू शकताय. मेथीची भाजी, शेपूची भाजी, दही भात, भाकरी आणि पाटवडी अशा प्रकारे देवी गौरीला आणि महालक्ष्मीला नैवेद्य दाखवलेला आहे, बघू शकताय. तर कसा वाटला आजचा छोटासा व्लॉग? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल thank you. भाकरी, मेथीची भाजी, शेपूची भाजी, दही भात, तूप भात अशा प्रकारे पाटवडी देवीला नैवेद्य दाखवलेले बघू शकताय. आणि जर आवडला तर जरूर लाईक करा आणि शेअर पण करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.